राज्यात आपलं सरकार येईपर्यंत विकासकामासाठी आम्हाला लय त्रास होणार आहे. त्रास म्हणजे वैयक्तिक त्रास नाही, पण विकास निधी कमी देतील असं झालेल्या बैठकीतून वाटतंय. पण चंद्रकांत पाटील हे आपले पालकमंत्री आहेत, ते चांगले आहेत. त्यांचे विशेष प्रेम माझ्यावर आहे. ते मला विकास निधीत नक्कीच झुकतं माप देतील, असे विधान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याबद्दल केले. माढ्याचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे गुरुवारपासून गावभेटीनंतर करमाळा तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यावेळी करमाळ्यात बोलताना मोहिते पाटील यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे कौतुक केले. ते म्हणाले, करमाळ्यातून नारायण पाटील यांना निवडून आणायचं आहे. आपलं सरकार येईपर्यंत आपल्याला विकास कामासाठी त्रास होईल. चंद्रकांत पाटील हे आपले पालकमंत्री आहेत, ते चांगले आहेत. त्यांचे विशेष प्रेम माझ्यावर आहे. कारण त्यांनी पक्षाचा पदाधिकारी म्हणून माझी विशेष नियुक्ती केली होती. मोहिते पाटील कुटुंबीयांबद्दल त्यांना वेगळा आदर आहे. ते कुठे कमीपणा करतील असं वाटत नाही. विकास निधीमध्ये मला ते नक्कीच झुकतं माप देतील. नाही दिलं तर मी हट्ट करून चंद्रकांतदादांकडून काम करून घेईन, अशा शब्दात मोहिते पाटील यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे कौतुक केले आहे.